नमस्कार सर्वांचे Soneri Sparsh या चॅनलमध्ये सहर्ष स्वागत आहे. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. मदर तेरेसा शांततेचा नोबेल पुरस्काराच्या मानकरी म्हणून मदर तेरेसा हे नाव सर्वांना परिचित आहे. मदर तेरेसा या मानवतावादी समाजसेविका होत्या. समाजाचे हित साधणाऱ्या या महिला होत्या. अशा या थोर व्यक्तिमत्वाचे खरे मूळ नाव अग्नेस गोंझा बोन्झाकियू असे होते. त्यांचा जन्म युगोस्लाव्हियाच्या स्कोपजर या गावात झाला. त्यांच्या वडिलांचे नाव निकोलस व आईचे नाव ड्रेनाफाईल बर्नॉई होते. त्यांच्या आई नेहमी म्हणायच्या, सर्वांसोबत वाटून खायला हवे. मग त्या आईला विचारायच्या, कोणासोबत वाटून खावे? मग त्यांची आई सांगायची, काही वेळा नातेवाईक आहेत तर काही वेळा सर्व गरजू आहेत. हा शब्द अग्नेसच्या मनात राहिला. याचाच परिणाम म्हणून नंतर त्या मदर तेरेसा म्हणून ओळखल्या जाऊ लागल्या. मदर तेरेसांनी त्यांचे शिक्षण पूर्ण केले. 1928 मध्ये वयाच्या 18व्या वर्षी अग्नेसचा बाप्तिस्मा झाला आणि तिने ख्रिस्ताचा स्वीकार केला. त्यानंतर त्या डब्लिनला गेल्या. त्यानंतर त्या नन झाल्या. नन झाल्यानंतर त्यांचा पुनर्जन्मच झाला आणि त्यांना सिस्टर मेरी तेरेसा हे नाव देण्यात आले. त्यांनी एका स्थानिक संस्थेत ननचे प्रशिक्षण घेतले. त्या अनेक देश फिरल्या. 6 जानेवारी 1929 रोजी आयर्लंडहून भारतातील कोलकाता येथे आल्या. त्यांनी कोलकात्यातील लोकांचे दुःख पीडा पाहून शिक्षिकेचे काम सोडले. त्यांनी निर्धन अनाथ लोकांच्या सेवेसाठी कार्य सुरू केले. त्या खूप दयाळू प्रेमळ होत्या. लोकांकडून जमिनीचा काही तुकडा घेऊन तेथे धर्मशाळा स्थापन केली. त्यांनी कुष्ठरोग्यांची सेवा केली. नंतर निराधार लोकांसाठी अनेक कुष्ठरोग दवाखाने, अनाथालय घरे बनवली. त्या खूप कामसू, विनम्र स्वभावाच्या होत्या. त्यांनी त्यांचे संपूर्ण आयुष्य हे दीनदुबळ्यांसाठी घालवले. इसवी सन 1979 मध्ये त्यांनी नोबेल पुरस्कार मिळाला. भारताने सुद्धा त्यांना इसवी सन 1980 मध्ये भारतरत्न हा किताब दिला. तेव्हाही त्या म्हणाल्या की, मला दिव्यांच्या लखलखाटात जायला अजिबात आवडत नाही. अनेक वर्षांपासून मदर तेरेसा यांना हृदय आणि मूत्रपिंडाच्या आजारांनी ग्रासले होते. 1983 मध्ये जेव्हा ते रोममध्ये पोप जॉन पॉल यांना भेटल्या तेव्हा त्यांना पहिला हृदयविकाराचा झटका आला. त्यानंतर 1989 मध्ये दुसरा हृदयविकाराचा झटका आला. भयंकर स्थितीतही त्यांनी काम करणे सुरूच ठेवले आणि मिशनरीच्या सर्व कार्यात त्या सहभागी झाल्या.
मार्च 1997 मध्ये जेव्हा त्यांची प्रकृती बिघडली आणि त्यांना हे कळले तेव्हा त्यांनी मिशनरी ऑफ चॅरिटीच्या प्रमुख पदाचा राजीनामा दिला आणि त्यांच्या जागी सिस्टर मेरी निर्मला जोशी यांची नियुक्ती करण्यात आली. 5 सप्टेंबर 1997 रोजी अखेरचा श्वास त्यांनी घेतला. मदर तेरेसा या थोर व्यक्तिमत्वाचे कलकत्ता येथे निधन झाले.